तर भाजपमधल्या डझनभर विद्यमान खासदारांचं तिकीट कापण्याची शक्यता वर्तवली जातीये. तिकीट का कापलं जाऊ शकतं, त्याची काही कारणं आणि कुणाकुणाची तिकीटं कापली जाऊ शकतात बघणार आहोत आजच्या या व्हिडिओमधनं. सामाजिक समीकरणांसह स्थानिक पातळीवरील राजकारण अत्यंत महत्त्वाचं आहे, त्यामुळे तिकीट कापलं जाऊ शकतं या काही खासदारांचं. काही विद्यमान खासदारांबाबत लोकांमध्ये असलेली नाराजी हा एक घटक महत्त्वाचा असल्याचं समोर येऊ लागलेलं आहे. निवड निवडून येण्याची हमी असलेल्या मजबूत उमेदवारांची आवश्यकता असल्याचं सध्या तरी चित्र हे भाजपच्या गटात दिसत आहे. त्यामुळे काहींची तिकीटं कापली जाऊ शकतात असं देखील बोललं जात आहे. तीनपेक्षा अधिक वेळा निवडून आलेल्यांना काहींच्या तिकिटांबाबत आक्षेप देखील घेतला गेलेला आहे. तर मंडळी बघूयात कुणाकुणाचं तिकीट कापलं जाऊ शकतं आणि कोण कोण आ असू शकतात ते उमेदवार. सगळ्यात पहिले नाव येतंय प्रीतम मुंडे यांचं. बीड लोकसभा मतदारसंघातून प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापलं जाऊ शकतं. त्या विद्यमान खासदार आहेत बीडच्या, त्यांच्या जागी त्यांच्या भगिनी पंकजा मुंडे यांना तिकीट मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. धुळ्यामधनं सुभाष भामरे यांचं तिकीट कापल्या जाण्याची शक्यता वर्तवली जाते. बी जे पीकडनं सुभाष भामरे यांचं तिकीट कापल्या जाऊ शकतं अशी शक्यता वर्तवली जाते. सोलापूरमधनं सिद्धेश्वर स्वामी जे विद्यमान खासदार आहेत त्यांचं तिकीट कापलं जाऊ शकतं अशी शक्यता वर्तवली जाते. त्याचबरोबर सांगलीमधनं संजय काका पाटील यांचं देखील तिकीट कापलं जाऊ शकतं अशी शक्यता वर्तवली जाते. पुढील आहेत लातूरमधनं सुधाकर शृंगारे यांचं देखील तिकीट कापलं जाऊ शकतं अशी शक्यता वर्तवली जाते. उन्मेष पाटील जळगावमधनं यांचं देखील तिकीट कदाचित कापलं जाऊ शकतं अशी शक्यता आता वर्तवली जाते. त्याचबरोबर उत्तर मुंबईमधनं गोपाळ शेट्टी यांचं तिकीट कापलं जाऊ शकतं अशी शक्यता वर्तवली जाते. उत्तर मध्य मुंबईमधनं पूनम महाजन यांचं तिकीट कापलं जाऊ शकतं अशी शक्यता वर्तवली जाते. तर नांदेडमधनं प्रतापराव चिखलीकर यांचं तिकीट कापलं जाऊ शकतं अशी शक्यता वर्तवली जाते. त्याचबरोबर अहमदनगरमधनं सुजय विखे यांचं तिकीट कापलं जाऊ शकतं अशी शक्यता वर्तवली जाते. वर्ध्यामधनं रामदास तडस यांचं तिकीट कापलं जाऊ शकतं अशी शक्यता वर्तवली जाते. रावेरमधनं रक्षा खडसे यांचं देखील तिकीट कापलं जाण्याची शक्यता वर्तवली जाते. मंडळी पुन्हा एकदा बघूयात काय आहे ती चार पाच कारणं ज्याच्यामुळे यांचं तिकीट कापलं जाऊ शकतं. तर भाजप डझनभर विद्यमान खासदारांची तिकीटं कापण्याची शक्यता वर्तवली जाते. सामाजिक समीकरणांसह स्थानिक पातळीवरील राजकारण कारणीभूत ठरू शकणार आहे. काही विद्यमान खासदारांबाबत लोकांमध्ये असलेली नाराजी देखील समोर येते, त्यामुळे तिकीट कापलं जाऊ शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथे समोर येते की निवडून येण्याची हमी असलेल्या मजबूत उमेदवारांची आवश्यकता भाजपला आहे, कारण मिशन फोर्टी फाईव्ह हे maharashtra मध्ये भाजपला राबवायचं आहे, त्यामुळे या खासदारांची तिकीटं कापली जाऊ शकतात असं बोललं जात आहे. तीनपेक्षा अधिक वेळा निवडून आल्याने काहींच्या तिकिटांबाबत आक्षेप नोंदवला गेलेला आहे आणि त्यामुळे कदाचित त्यांचं तिकीट कापलं जाऊ शकतं. तर मंडळी, ही ती बारा नावं आपण पाहिली आहेत की ज्यांचं तिकीट कापलं जाऊ शकतं. तुम्हाला काय वाटतं, यांचं तिकीट खरंच कापलं जाऊ शकतं का? यांच्याऐवजी नवीन चेहऱ्यांना संधी दिली जाऊ शकते का? तुमच्या मतदारसंघातून कुणाला तिकीट मिळू शकतं? कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.